मुंबईयेथेशिक्षण विस्तारअधिकारी विजय पवार नरोत्तम सेखसरिया फाउंडेशन टोबॅकोफ्री इंडियाअवॉर्डने सन्मानित. जळगाव येथील पंचायत समिती जळगाव शिक्षण विभागातील शिक्षण विस्तार अधिकारी तथा ग स संचालक विजय शांतीलाल पवार यांना मुंबई प्रेस क्लब येथे राजीव निवतकर, आयुक्त, वैद्यकीय शिक्षण संचालनालय, मुंबई यांच्या शुभहस्ते नरोत्तम सेखसरिया फाउंडेशन दोन हजार चोवीस पंचवीसचा टोबॅको फ्री इंडिया अवॉर्ड प्रदान करण्यात आला. सोबतच नरोत्तम सेखसरिया फाउंडेशन व सलाम मुंबई फाउंडेशन यांच्यातर्फे पंचवीस हजार रुपयाचा धनादेश देखील देण्यात आला. या प्रसंगी वैद्यकीय शिक्षण विभागाचे डॉक्टर विवेक पाकमोडे, सलाम मुंबई फाउंडेशन सीईओ नंदिता रामचंद्रन, N S foundation CEO Manish Joshi यांची उपस्थिती होती. शाळांमध्ये तंबाखूच्या दुष्परिणामांची विद्यार्थ्यांना जाणीव व्हावी, व्यसनमुक्त पिढी निर्माण व्हावी यासाठी शिक्षण विस्तार अधिकारी विजय पवार यांनी रावेर, भुसावळ, मुक्ताईनगर येथे गटशिक्षण अधिकारी म्हणून कार्यरत असताना तंबाखूमुक्त शाळा अभियान राबवले. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागात कार्यरत असताना मुख्य कार्यकारी अधिकारी doctor B N Patil, doctor Pankaj Ashiya, Shri Ankit तसेच शिक्षणाधिकारी बी जे पाटील, बी एस अकलाडे, विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात सर्व तालुक्यांमध्ये तंबाखूमुक्त शाळा अभियानाची कार्यवाही करण्याबाबत कामकाज पाहिले. त्यांनी सलाम मुंबई फाउंडेशनच्या सहकार्याने शाळा मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख यांच्या कार्यशाळा घेऊन तंबाखूमुक्तीसाठी विविध उपक्रम राबवले. त्यांच्या या कार्याची दखल घेत मिळालेल्या पुरस्काराबद्दल सर्वत्र त्यांचे अभिनंदन केले जात आहे.